तर नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज खूपच थंडी पडली, सकाळचे दहा वाजलेत आणि बाहेरचं दृश्य बघू शकता. एवढी थंडी पडली ना की बाहेर पडूसुद्धा वाटत नाही आहे. आणि आता आपण चालवत उन्हामध्ये उभं राहिला, जेणेकरून सकाळची पडणारी सूर्यकिरणे आपल्या शरीराला चांगले जीवनसत्व मिळवून देतील. आणि बघू शकता एक नॅचरल फील येते कोकणातली. तर इकडे पक्षी आंघोळ करतात, आपण पाहूया पक्ष्यांचा किलबिलाट सकाळचा आणि आपण कोकणामध्ये आहोत असं फील करून देते. आणि सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतंय व्हिडिओमध्ये. किती निरागसपणा आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, जे या छोट्याशा तलावामध्ये त्यांच्यासाठी असणारं ते छोटंसं तलाव, त्यामध्ये ते स्वतः आंघोळी करतात. सकाळचे दहा वाजलेत. मनाला मनमोहक करून टाकणारे हे दृश्य. तुमच्याकडे सुद्धा असं व्हिडिओ असतील तर नक्की शेअर करा, मला टॅग करायला विसरू नका.